गाव तिथे शिवसेना शाखा अभियान राबवून येणाऱ्या काळात जिल्ह्यात शिवसेना आणि शिवसेनेचा झंझावात पहायला मिळेल अशी माहिती कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे त्यापासून गाव तिथे शाखा अभियान आमच्या पक्षाकडून आम्ही सुरू करतोय महायुतीची सत्ता आहे आणि त्या सत्तेमध्ये शिवसेना पक्ष आणि पक्षाचे उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमचे दोन आमदार आहेत आणि त्या अनुषंगाने जनतेचं आणि इतर पक्षातल्या लोकांचं आमच्याकडे बघायचं दृष्टिकोन हे सकारात्मक होत जात होतच पण अजून त्याच्यामध्ये सकारात्मकतेला एक बळ आलेलं दिसतंय त्यामुळे अनेक पक्षप्रवेश येणाऱ्या काळामध्ये आमच्या पक्षात होणार आहेत गाव तिथे शाखा अभियाना अंतर्गत गावातली संघटना गावातले बूथ सक्षम करण्यासाठी प्रत्येक बूथवर मतदान कसं वाढेल त्यासाठी पक्षातून विशेष प्रयत्न होणार आहेत येणाऱ्या जिल्हा परिषदा पंचायत समित्या परिषद नगर नगरपंचायत नगर या सगळ्या निवडणुका शिवसेना ताकदीने लढणार आणि या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या काळामध्ये शिवसेना आणि शिवसेनेचा झंझावत हे तुम्हाला बघायला मिळेल दत्ता सामंत साहेब आमचे जिल्हाध्यक्ष आहेत संजय आंग्रेजी आमचे उपनेते आहेत त्यांच्या कॅप्टन्सीमध्ये हे अभियान आम्ही राबवणार आहोत आणि मोठ्या ताकदीने आम्ही जसं मी बोललो आम्ही उतरणार आहोत येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हे चित्र दिसेलच कारण का कधीही निवडणुका लागतील जिल्हा परिषद असेल किंवा इतर कुठल्याही आम्ही तयार आहोत पण आमचं काम बघून आमच्या सरकारचं काम बघून आमच्या नेत्यांवर विश्वास ठेवून अनेक जण आमच्याकडे यायला उत्सुक आहेत थांबले आहेत कुंपणावर आहेत त्या सगळ्यांना घेऊन आम्ही आता एकत्र काम करणार पक्षवाढीच आणि जिल्ह्यामध्ये शिवसेनेला जो वाव आहे वाढण्याचा तो किती प्रमाणात आहे हे तुम्हाला येणाऱ्या काळात दिसेलच आम्ही महायुतीचा एक घटक आहोत भावना ही भावनाही आहे तो विचारी डोक्यात आहे पण शिवसेना हा पक्ष आम्ही जो काय आम्हाला आदेश आला आणि आमच्या आम्हाला स्वतःलाही पावलं टाकावीच लागतील कारण का लोक शिवसेनेकडे मोठ्या आशेने आता बघायला लागलेले एकनाथ शिंदे साहेबांचं मागचं अडीच वर्षाचं काम मुख्यमंत्री म्हणून अनेक योजना त्यांनी यशस्वीपणे राबवल्या हो त्याचा फायदा आम्हाला महाराष्ट्रभर माहितीचं सरकार स्थापन करण्यासाठी झालं आणि आज जिल्ह्यामध्ये पण असं चित्र आहे की चारी बाजूनी आम्हाला शिवसेनेत यायचं आहे आम्हाला शिवसेनेत काम करायचं आहे अशी तळागाळातल्या माणसांची एक भावना तयार झाली हा आप पक्ष आपल्यासाठी लढतो उभा राहतो सामान्य जनतेचे प्रश्न हाताळतो शासन दरबारी आपण ह्या पक्षाच्या माध्यमातून आपली कामं होती ही भावना जी तयार झाली आहे त्या भावनेचा आदर करून येणाऱ्या काळामध्ये आम्ही शिवसेनेला गावागावापर्यंत तर पोचवणारच आहोत पण जसा पक्ष आमच्या नेत्यांना सन्मान्य एकनाथ शिंदेसाहेबांना अभिप्रेत आहे तसा पक्ष आम्ही ह्या जिल्ह्यात उभा करणार आणि मोठ्या ताकदीने येणाऱ्या सर्व निवडणुका लढवणार एवढं या निमित्ताने मी आपल्याला सांगतो